तुम्ही हे भूखंड भूखंड म्हणताय ना, कशालाही वाटतायत, नको त्याला वाटतायत. जी जागा नाही म्हणजे इथं क्रीडांगण नाही, या भागामध्ये चांगले चांगल्या चुंगल्या सुविधा देतील ते नाही. या भागामध्ये सर्वाधिक जास्त उदंड झाले बिअर बार आणि हे असलंच काहीतरी इकडं दिसायला लागले. मग तुम्ही ह्या भूखंडाचा उपयोग आजपर्यंत मला असं वाटतं की जिल्हा परिषदेची शाळा स्थापन करण्यासाठी का केला नाही? जिल्हा परिषदेची शाळा करायची आणि शाळा जर केली तिथं गोरगरिबांचे, आमचे हा कामगार वर्ग आहे, हे बजाजनगर म्हणजे हे कामगारांचं, हे एकट्या काय बीड जिल्ह्याचं नाही, संभाजीनगर जिल्हा नाही, परभणीचे सुद्धा लोक असतील, लातूरचे असतील, नांदेडचे असतील आणि पश्चिम महाराष्ट्रातून आलेले असतील, जळगाववरनं आलेले लोक असतील, सगळीकडून लोक येत आहेत. पोट भरण्याच्या उद्देशाने सुरुवातीला लोक आली, कशीबशी पोट भरत राहिली. केंद्र सरकारच्या सुद्धा कामगार कायद्यामध्ये अनेक बदल होत गेले. मला वाटतं इथल्या जिल्हा परिषद सदस्यांनी, इथल्या पंचायत समिती सदस्यांनी एखाद्या कामगारावरती अन्याय झाला तर सगळ्यात आधी उठून त्या ठिकाणी गेलं पाहिजे. कसं काय आमच्या कामगारावर अन्याय होतो, तुम्ही आमच्या कामगारांना <clears throat> असं असं का करतायत, तुम्ही नोटीस का देतायत, त्यांना कामावरून कमी का करताय किंवा त्यांच्या अडचणीमध्ये भर का घालताय, असा विचारणारा लोकप्रतिनिधी इथं असण्याची गरज आहे. आणि मला मी बघत होतो गरड भाषण करीत असताना बऱ्यापैकी लोक टाळ्या वाजवत होते. म्हणजे अन्याय अडचण कुठे बी जरी झाली तर मला वाटतं हे सचिन गरड त्या ठिकाणी हजर दिसत आहेत, असं एकंदरीत चित्र मला या ठिकाणी दिसलं. ज्याला पाया पडायची लाज वाटते किंवा पदर पसरायची लाज वाटते त्यांनी राजकारणामध्ये राहता कामा नये. त्यांनी ज्याला वागता येतं त्यांनीच राजकारणामध्ये राहिलं पाहिजे, नाहीतर ऐ लोक म्हणजे उई उई तसे काही उमेदवार असतात. नागरिकांनो पुरे 5 वर्ष काही कामं करायचे नाही, फक्त इलेक्शन आलं की सोशल मीडिया, व्हॉट्सअप, फेसबुक, जल झंट हायसा तैसा वैसा असं काहीतरी सांगायचं, आम्ही किती चांगले आहोत, असे आहोत, तसे आहोत. आणि मग पैशाची भाषा वापरली जाते, एवढ्या एवढ्यानी मत विकत घेऊ, तेवढ्यानी मत विकत घेऊ. तुम्हाला सांगतो, अशा काही कृत्या करतात लोक, कोणालाही नाही म्हणत नाहीत. कोणी जरी म्हणलं, बरेच लोक असे ऐन निवडणुकीच्या वेळेस येतात, मी निवडणुकीला उभा राहू का? लोक त्याला म्हणते तुमच्याशिवाय तर पर्यायच नाही.
कुणाला सुद्धा उभं राहू नको म्हणत नाही तो. जरी त्याच्या मनात असलं याला फुल्ली सुद्धा द्यायची नाही, याला याचं बटन दाबायचं नाही, पण त्याला लोक म्हणतात का तो उभा राहू नको? नाही, तुमच्यासारखा तर उमेदवारच नाही. आणि म्हणून मग ते उमेदवार एकदम खुशीत जातो. हे 5 वर्ष कधी लोकांच्या कामी पडत नाहीत, लोक कोणालाही मतं देत नाहीत. तांदळातल्या खड्यासारखा उमेदवार लोक बाजूला काढून ठेवतात. ग्रामपंचायतीला सुद्धा एका पार्टीचे अख्खेच मेंबर लोक निवडून देत नाहीत, वाकडं तिकडं मतदान करतात. त्यावेळी जे आले नाही, ज्यांनी ढुंकून पाहिले नाही, मग असे उमेदवार येतात आणि म्हणतात आम्ही उभं राहावं का? लोक म्हणतात तुम्ही राहा. काही जण म्हणले आता हे देतो ते देतो, लोक कोणालाच काही नाही म्हणत नाही. असं करता का? चालेल. तसं करता का? तेही चालेल. मतदान देताना आणि मी म्हणलं ना काही जण असे असतात, ऐसं करेंगे वैसं करेंगे, त्याला बी म्हणतात वा वा वा. पुठ्ठ्याच्या आड गेलं की त्याच्या मनात जे आहे तेच करतंय. पुठ्ठ्याच्या आड गेल्यावर त्याच्या मनात जे तेच करतं. मतदार राजा बाहेर येतो, कदाचित एक्सचं पॅन्डॉल हेकडं असतं, वायचं हेकडं असतं, पण वाय जरा छाती फुगविणारा असला तर मतदान एक्सला करतंय माणूस आणि पॅन्डॉलमध्ये वायच्या जातंय. त्या वायच्या पॅन्डॉलमध्ये गेला तो म्हणतो केलं का? ते माणूस हो हो केलं ना, मनातले माणूस तुझं नीटच केलं म्हणतो. आणि मग हसून आहा चाल, यक्षच्या पॅन्डलमध्ये जात नाही ते, कारण तो यक्षच्या पॅन्डलवाला माणूस कामाचा असतो, लोकांसाठी झटणारा असतो, झिजणारा असतो, पण त्याच्याकडं जरा छाताडा वाक फुगिणारं कमी असतंय, मनगटबळ कमी असतं, म्हणून त्याच्याकडं जात नाही, पण मतदान मात्र त्यालाच मारून येतो. लोक एवढे हुशार आहेत बरं का. परंतु बऱ्याचशा उमेदवारांची परिस्थिती अशी असते की ते कोणाला तरी 1,500 2,000 रुपये रोज देतात, रोज देऊन त्यांच्या हातात ते पॉम्पलेट देतात, त्यांचे बोर्ड देतात आणि माझ्या पॉम्पलेट तेवढ्या वाटा म्हणतात. ज्यांच्यावरती एकाच पॉम्पलेट वाटायची पाळी येते त्यांनी कशाला निवडणुका लढिता बाबू, कशासाठी लढवता? लढवूच नाही. अरे 10 कार्यकर्ते 20 कार्यकर्ते तुमच्याजवळ जर पॉम्पलेट फुकट वाटणारे तुम्हाला भेटत नसतील तर तुम्ही निवडणूक लढवली नाही पाहिजे, असं माझं या ठिकाणी मत आहे. तेव्हा माझी विनंती आहे आपल्याला की हे शरदचंद्र पवार क्रीडा संकुल, जय भवानी चौक, स्वातंत्र्यवीर सावरकर मैदान, त्याच्यानंतर ग्रीन झोन, सार्वजनिक स्वच्छतागृह ह्याच्यावरती मला वाटतं अगोदर लोक बोललेले, मी त्याच्यावरती बोलून या ठिकाणी वेळ घालणार नाही. परंतु या राज्यामध्ये 40,000 गावं आहेत. या 40,000 गावापैकी फक्त 400 गावांची, म्हणजे त्यात तुमचं सुद्धा गाव येऊ शकतं. हे जरी ग्रामपंचायत असली तरी आता हे जवळपास शहरच झालेलं आहे. आणि 50,000ची ही ग्रामपंचायत आहे. 4-4 कोटीचं मला वाटतं याचं 15 वित्त आयोगाचं बजेट असेल, एवढी मोठी ग्रामपंचायत आहे. म्हणजे कलेक्टिव्हली लोक एकत्र आलेले आहेत. हे 400, 425, 450 गावामध्ये महाराष्ट्राची 40% ते 50% जनता राहते आणि बाकीच्या 39,000 गावामध्ये 50% जनता आहे. हे शहरीकरण झाल्याच्यामुळं या शहरीकरणाचे जे अनेक प्रश्न आहेत, कचरा आहे, पाण्याची विल्हेवाट आहे, ड्रेनेज आहे, या सगळ्याकडं जर लक्ष नाही दिलं तर पर्यायानं त्याचं वाटोळं होतं. पण माणसात असणाऱ्या माणसालाच मतं द्या, चांगलं काम करणाऱ्याला द्या, मंदिरं बांधणाऱ्यांना द्या, मंदिरं पाडणाऱ्यांना नका देऊ. आणि गुन्हा दाखल झाला म्हणताना गुन्हे तर आमच्यावरती भरपूर होता. मला तर पासपोर्टच मिळाला डॉक्टर साहेब. का आता म्हणले पासपोर्ट ऑफिसमध्ये आमचं गेलं की म्हणते तुमच्यावर लय गुन्हे. आता गुन्हे कशाचे? कोरोनाच्या काळात कलेक्टरांनी एसपीनी केलेले गुन्हे दाखल, ऊसतोड कामगारांचं आंदोलन केलं गुन्हे दाखल, अमका अमका आंदोलन केलं गुन्हे दाखल. अरे बाबा, ते गुन्हे दाखल म्हणजे बॅड पॅच होत नाही. तसं गरडांच्या बाबतीमध्ये सुद्धा जे गुन्हे दाखल आहेत ते सार्वजनिक स्वरूपाच्या कामाचे आहेत, त्याच्यामुळं त्या गुन्ह्यांना गुन्हेगार म्हणता येत नाही. गुन्हेगार कोणता? कुणाचं बाबा काही लुटलंय का, कोणाचं काही भोक्सा भोक्सी केली का, ऐसा इधर से उधर पार केलंय का, असे गुंड भिंड एलिमेंट असतील किंवा त्या हे जे सचिन गरड ह्यांनी शेंडी बिंडी वाढवलेले आहे का, यांच्याकडे मोठमोठाले केसावाले काही आहेत का मागं पुढं फिरणारे, असले असतील तर मग मत नका देऊ बाबा. परंतु तसलं काही दिसत नाही. मी मगापासून आलो, दुपारपासून वातावरण प्रेमाचं दिसतंय, हा माणूस प्रेमळ दिसतोय आणि कार्यकर्ते सुद्धा मागं आहे. आणि खेडकरांच्या बाबतीत तर बघायलाच नको, एकदम साधं भोळं काम दिसतंय, सरळ ॲटम दिसतोय. त्याच्यामुळं आमच्या भाऊजींकडे पाहून आमच्या ताईंनाही त्या ठिकाणी भाजपा म्हणजे तिकडे 2 कमळ आणि 1 नारळ आहे, इकडं मात्र एक नारळ आणि दोन कब्बशी आहे. आणि जरी नारळ आणि कब्बशीवरती उमेदवार असले तरी ते भारतीय जनता पार्टीचे पुरस्कृत आहे की गट क्रमांक 50 आणि गट क्रमांक 51 या दोन्ही ठिकाणी इकडं नारळ इकडं कमळ या दोन्ही उमेदवारांना चारही पंचायत समिती सदस्यांना आपण निवडून द्या, अशा प्रकारची विनम्र विनंती या ठिकाणी करतो.